त्यानंतर हरिभक्तपरायण चेतन महाराज भोईर यांनी प्रवचनाची रूपरेखा रचली गेली आणि त्यांनी मला विचारलं की बाबा, कार्यक्रम बाबा तुमचा झालाय का? मी बोललो, बाबा माझा झालेला आहे. कारण आपल्या इथे असं हे आहे की ज्यांचं नाही झालं त्यांची सेवा लावायची म्हात्रे बाबा, पण त्याच्यात संधी म्हणून आली तुम्हाला. आणि हा जो कार्यक्रम आहे शिवशंकर मंदिर वर्धापन दिन सोहळा भंडारली गाव, वर्ष आहे 10वा. आणि त्या 10व्या वर्षानिमित्त मज पामराकडे आलेली ही सेवा आहे. सेविका सांगितले हे काम, तिथे हुतूपणा नाही. ज्ञानेश्वर माऊली काय सांगते? मजे हृदयी सद्गुरु, जेणे तारिला हा संसार पुरू. ते कधी करणार? जोपर्यंत आपल्याला आपल्यातला सद्गुरू ओळखता येत नाही तोपर्यंत. माऊलीने ओळखून सांगितलं ना, माऊलीने जोपर्यंत त्यांना ओळखता आलं नाही, जाणता आलं नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे. जोपर्यंत जाणून घेत नाही तोपर्यंत हृदयात सद्गुरू आहे. कारण लहान मुलाला जरी विचारलं ना का भाऊ तुझ्यातला देव तुला माहिती आहे का, तो सहज सांगतो कुठे आहे, तो हृदयात आहे. पण तो हृदयातला कळालं का? कारण जोपर्यंत आपण त्या मार्गानुसार जात नाही, साधू संतांनी सांगितले मार्ग दावून गेले आधी, दयानिधी संत ते तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. साधू संतांना वेळ लागला का ते सांगण्यासाठी? तुमच्यापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते साधू संतांनी पूर्णत्व हाडाची काढ रक्ताचं पाणी करून आणि मग तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवलं गेलं. आता माऊलींना ज्या वेळेला सुरुवात त्यांनी केली, पण त्यांना ते ज्ञान पोहोचवण्यासाठी किती हाल वनवास करायला लागले, नवे नवे लाता बुक्या खायला लागले, रक्त ओकायला लागले.
एवढं त्यांना मारहाण झाल्यानंतर ते कशासाठी? जगाच्या कल्याणा संतांचे विभूती देह कष्टविती. मग हे करण्यासाठी किती त्यांना हे करायला झालं. पण आम्हाला, कारण जोपर्यंत तो ज्ञान जोपर्यंत आपल्याला होत नाही, आपण नुसतं वाचिक करून जमेल का? आता साधं बघा ना, आता युट्यूबलाच बघून सर्व चाललेलं आहे, जमेल? स्वयंपाक करायचा असेल तर त्याला पहिला गॅस पेटवायला लागतो, त्याच्यानंतर त्या गॅसवरती टोप ठेवायचा, मग पाणी टाकायचं, तो पाणी गरम झाल्यानंतर मग तांदूळ टाकायचे, मग त्याला उकली येते. मग असं युट्यूबला बघून जमेल का? तर तो पहिला अनुभवला घ्यायला पाहिजे. जोपर्यंत अनुभव घेत नाही तोपर्यंत, कारण प्रवचन करणं हा सुद्धा धंदा नाहीये, कीर्तन करणं हा सुद्धा धंदा नाहीये. पण अनुभव आल्यानंतर तो जगाला सांगणार, कारण माऊलीने अनुभव घेऊनच सांगितलं, तुकाराम महाराजांनी अनुभव घेऊनच सांगितलं, सर्व साधू संतांनी अनुभव घेतल्यानंतरच सांगितलं का अगोदर? जोपर्यंत त्यांनाही कळालं नव्हतं तोपर्यंत त्यांनी काय सांगितलं की बाबा कुठल्या देवाला जायचं, कुठला देव पूजायचं, तो पण अनुभव नव्हता तोपर्यंत. कळाल्यानंतर मग सांगितलं ना. तसं माऊली सांगते का मला माझ्या हृदयात माझा सद्गुरू, मला सद्गुरू कुठे शोधण्याची किंवा काय करण्याची गरज नाही. माझ्याच सद्गुरूंनी मला माझ्यातला सद्गुरू, मज हृदयी सद्गुरू, जेणे तारीला हा संसार पुरू. आता संसार म्हणजे ज्याचा तो भांड्या कुंड्यातच करायच्या मागे लागला. आणि काही सांगणारे तेच सांगतात हे संसार केल्याने तुमचं भलं होईल, ते संसार केल्याने होईल का? संसार सांगितलं जन्माला यायचं नाही आणि मरायचं नाही, हे नाम संसार. पण आम्ही दुसऱ्या संसाराच्या मागे लागलेलो आहे. आणि ते संसार करता करता जर तुम्हाला त्या पद्धतीनं तो मार्ग मिळाला तर, नाहीतर कदापि नाही. आता बाबांनी सांगितलं, मी पहिला टाइम त्यांचं प्रवचन ऐकला, 20 वर्ष झाली, पण वाणी आता येता येता ऐकून होतो, वाणी आहे तीच आहे, वेगळी आहे. पण त्यांनी काय सांगितलं, ठाईच्या पासून करा एक चित्त. तुम्हाला जो नाम दिले तुमच्या नामानुसार तुम्ही त्याचं पूर्णत्व चिंतन केला, मग तो अनुभूतीला आल्यानंतर नुसतं कारण ज्या वेळेला आपलं साधं कार्यक्रम, मी माझं सांगतो, दुसरं कोणाचं काय माहीत नाही काय नाही, ज्या वेळेला फक्त या व्यासपीठावर माझ्या बाबांनी हे व्यासपीठ दिलेलं आहे आपल्या तुम्हा आम्हाला सांगण्यासाठी. बाबा नेहमी म्हणायचे का भाऊ तुला काही येत नाही काय नाही तरी चालेल, पण तू त्या गादीवर बस ना, मला दोन शिव्या दे तरी चालेल, पण तू त्या गादीवर. माझ्या बाबांनी गादी उत्पन्न करून दिली तुम्हा आम्हाला. पण बाबांनी सांगितलं निसतच नाही का तुका म्हणे नामा म्हणे आणि नगद्या तू काय म्हणे, मग तुझा तो अनुभव सांग. तुला जर त्याचा अनुभव आला तर, नाही तर निस्ता सांगण्याचा हे नाहीये, वाचिक बिलकुल नाहीये. अनुभव आल्यानंतर मग आपण जगाला सांगतो ना. ज्या वेळेला पूर्णत्व नामस्मरणाचं चिंतन केल्यानंतर तो आपल्याला अनुभूती आल्यानंतर मग आपल्याला असं वाटतं अरे भाऊ, कारण भगवंत म्हणतात, साधू संत म्हणतात का बाबा तो अंशच माझा आहे. आणि तो त्याला सांगत असतो का बाबा यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, या तो आवडीने सांगत असतो. मग तो नातेवाईक पातेवाईक बघतो का नाही, त्याला असं वाटतं का बाबा याला मी कधी सांगू जो मला आनंद झालाय, जो माझ्यातला हृदयातला जो सद्गुरू माझ्यामध्ये मला प्रगट माझ्या श्रीपाद बाबांनी करून दिले, तो मी या आता सांगू कधी? तो आवड निर्माण होतो. मग तो आवडीने सांगत असतो की बाबा घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. पण हा मनुष्य जन्म आहे हो मायामध्ये गुरफटलेला असतो. मायेने तुमचा काही होणार नाही, काय नाही. नाम दिले त्या नामाने चिंतनाने केला बेडा पार, वेगळा काय होणार नाही, काय नाही. पण जोपर्यंत तुम्ही तुमच्यातला अनुभव, तुमच्यातला सद्गुरू जोपर्यंत ओळखत नाही, जाणून घेत नाही, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्याला सुद्धा काय सांगणार आहात? गप्पा गोष्टीच्याच सांगणार आहात ना, का वेगळा काय सांगणार आहे? कारण काय, जोपर्यंत माझ्या बाबाचा नाम घेतला ना, घेतला ना घेतला, त्याला अनुभूती ताबडतोब, नुसतीच अनुभूती येत नाही, तो त्याचा प्रगट झाल्या झाल्या तो हे होतो डायरेक्ट त्याला.
आणि तो झाल्यानंतर मग सांगितले, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे. जोपर्यंत तो होत नाही किंवा त्याचा नाही, त्याच्यासाठी सांगतात ना आपल्याला गुरुवर्य, ते सांगतात का भाऊ तुला जो नाम दिले त्या नामानुसार तुला हे घडल्याशिवाय राहणार नाही, पण तू त्या पद्धतीनं घ्यायला मग पाहिजे, करायला घ्यायला पाहिजे. नाही घेतलं तर बेकार अवस्था होते. जोपर्यंत त्याचं व्यवस्थित त्याचा सांगितल्या पद्धतीनं, माऊली काय म्हणते, मज हृदयी सद्गुरू जेणे तारीला हा संसार पुरू, म्हणून हे विशेष अत्यादरू विवेकावरी. आपल्याला विवेक जागृत करून दिलेले आहे आणि त्या विवेकावरतीच आपण आरूढ राहिलं पाहिजे. जोपर्यंत त्याच्यावरती आरूढ राहत नाही तोपर्यंत मग काही हे नाही. कारण काय, मगाशी काय मी बोलत होतो की नुसतं कार्यक्रम कुठे लागला ना लागला का अंगाची थरथरा उठते आपल्याला, का आता मला काय सांगायचं आहे किंवा मी काय सांगणार आहे. आता महाराज अचानक आले आणि डायरेक्ट बसवलं आणि त्यांनी सांगितलं तसं, पण इथे उर्वरित भरते. का उर्वरित भरते? कारण माझ्या बाबांनी तसं करून सोडलेलं आहे. त्या नामाची अनुभूती आणून दिली. त्या नामाच्या द्वारे चाले शरीर कोणाची असत्य कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक तो एक करून दिला, आपल्याला जाणून दिला. वेल किती आहे?
राजभाई किती टाइम आहे?
तो जाणून दिला म्हणून का,
5 मिनिटं.
आणि तो जाणल्यानंतर प्रत्येकाला त्याची अनुभूती येते. त्या अनुभवाद्वारे सर्वांनी आता म्हणायचं, किती वेळ? 5 मिनिटं ना अजून. राष्ट्रसंत श्रीपाद बाबांकी, राष्ट्रसंत श्रीपाद बाबांकी, राष्ट्रसंत श्रीपाद बाबांकी, राष्ट्रसंत श्रीपाद बाबांकी जय रे बाबा.
चालू द्या, चालू द्या, चला पुढे.
अरे बाबा.
चला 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 पुढे चला.
बस ना, आले ना.
चला चला. श्रीपाद मूर्ती अफाट कीर्ती, श्रीपाद मूर्ती अफाट कीर्ती, पावन झाली ही धरती. या या कीर्तनी, या या कीर्तंगी प्रसंगी बाबा आले धावुनी, या या कीर्तंगी प्रसंगी बाबा आले धावुनी. साधक मंडळी एकत्र झाले, साधक मंडळी एकत्र झाले, तन मनाने तन मनाने डोलू लागले.
डोलू लागले,
साधक मंडळी एकत्र झाले, तना मनाने डोलू लागले,
तना मनाने डोलू लागले, तना मनाने डोलू लागले.
कीर्तनी रंगोनी नामात रंगोनी, कीर्तनी रंगोनी नामात रंगोनी, पावन झाली ही धरती. या या कीर्तन गे बाबा आले धावुनी, या कीर्तन प्रसंगी बाबा आले धावुनी. श्रीपाद मूर्ती अफाट कीर्ती,
श्रीपाद मूर्ती अफाट कीर्ती, पावन झाली
ही धरती.
या या कीर्तन प्रसंगी बाबा आले धावुनी, या या कीर्तन प्रसंगी बाबा आले धावुनी, या या कीर्तन प्रसंगी बाबा आले धावुनी.
काय सांगितलं का बाबा, किती भारी मूर्ती आहे ती, आणि त्या मूर्तीने या मूर्तीला हे करून दिलं. काय सांगितलं? श्रीपाद मूर्ती अफाट कीर्ती, आणि त्या कीर्तीनुसार त्यांनी जी कीर्ती केली ती, आणि तुम्हाला जो दिलंय ना विनियोग, ते नामस्मरण, त्याच्याने ते जागृत करून दिलं. मग सांगितली पावन झाली ही धरती. ही धरती झाली तर झाली, पण या धरतीला पावन केलं.
असो, मला सेवा दिल्याबद्दल भंडारली गाव यांचा आभार आणि सेवेला निवडलेली ओवी ज्ञानेश्वरी अध्याय पहिला आणि पहिल्या अध्यायातली 22वा ओवी, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिला संसार पुरू, म्हणून विशेष अत्याधरू विवेकावरी. जेवढं मला सांगता आलं आणि कारण पुढे कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमानुसार प्रत्येकाला हे आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.